नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 53. अनिरुद्धाचा पराक्रम, दुर्गेच्या कृपेने त्याची बंदिवासातून सुटका. श्री गणेशाय नमः. सनतकुमार व्यासांना म्हणाले, महर्षी, द्वारपालांचे बोलणे ऐकून बाणासूर संतप्त झाला. तो त्वरेने अंतःपुरात प्रवेशला. तेथे अनिरुद्धाला पाहून त्याचा राग आणखीनच भडकला. तो दैत्यांना म्हणाला, येथे आलेला हा महामूर्ख पुरुष कोण आहे? काय याचे साहस? याने येथे येऊन माझ्या कन्येला आणि कुळाला दूषित केले आहे. त्या दुराचार्याला त्याच्या प्रमादाची शिक्षा मिळालीच पाहिजे. त्याला जेरबंद करून प्रदीर्घ काळ कारागृहात टाका. अनिरुद्ध कोण आहे? तो उषेच्या महालात कसा आला? त्याचा पराक्रम काय आहे? हे जाणून घेण्याची बाणासुराला आवश्यकताच भासली नाही. त्याने आपल्या 10,000 सैनिकांना त्याला पकडण्यासाठी बोलावले. त्याबरोबर दैत्य सैनिक मोठ्याने गर्जना करत आले. त्यांनी अंतःपुराला चहूकडून वेढा दिला. तो गलबला ऐकून अनिरुद्धही अंतःपुराच्या द्वारापाशी आला. हातामध्ये वज्र आणि भयंकर परीघ घेऊन तो दैत्य सैनिकांवर तुटून पडला. त्या सर्वांना यमसदनी धाडून तो अंतःपुरात परत आला. दैत्यांनी आणखी सैन्य आणले, पण अनिरुद्धाने परिघाने त्यांचाही नाश केला. आपले लक्षावधी सैनिक गारद झालेले पाहून बाणासुराच्या संतापाला पारावार राहिला नाही. त्याने कुभांड नामक युद्धकुशल मंत्र्याला बोलावले. त्याला घेऊन तो अंतःपुराशी गेला. अनिरुद्ध त्या दोघांशी एकाच वेळी लढू लागला. त्याने तीव्र प्रतिकार करून बाणासुराच्या सैन्याचा भीषण संहार केला. दैत्यराजाला मारण्यासाठी कालाग्नी समान एक प्रखर शक्ती सोडली. तिचा मार असह्य झाल्यामुळे तो महादैत्य आपल्या रथासहित अदृश्य झाला. गुप्त रूपानेच अनिरुद्धाशी लढू लागला. त्याने कपटाने युद्ध करून अनिरुद्धाला नागपाशांनी बांधून टाकले. त्याला पिंजऱ्यात कैद केल्यावरच ते युद्ध थांबले. त्यावेळी बाणासूर आपल्या सारथ्याच्या मुलाला म्हणाला, हे सूतपुत्रा, या दुरात्म्याने माझ्या पवित्र कुळाला कलंकित केले आहे. त्याची शिक्षा याला मिळालीच पाहिजे. म्हणून याचे मस्तक तोडून टाक. त्याच्या शरीराचे तुकडे करून राक्षसांना वाटून टाक. गिधाडांना त्याच्या रक्तामासाचे भोजन मिळू दे. फार काय सांगू, याला खोल विहिरीत ढकलून दे. हा वधाच्याच योग्यतेचा आहे. तेव्हा बाणासुराचे संतप्त बोलणे ऐकून हा त्याचा धर्मनिष्ठ मंत्री कुभांड म्हणाला, महाराज, जरा विचार करा. माझ्या मते याचा वध करणे योग्य नाही. हा विष्णूंसारखा पराक्रमी आहे. याचे तेज शिवप्रभूंकडून प्राप्त झाल्यासारखे दिसत आहे.
याच्याजवळ अतुल पौरुषत्व आहे, म्हणूनच याने हे साहसी कृत्य केले असावे असे मला वाटते. हा महाबलवान श्रीकृष्णांचा नातू आहे, महापराक्रमी आहे, म्हणूनच समोरासमोरील युद्धात त्याने आपल्याला जुमानले नाही. त्यानंतर तो अनिरुद्धाला उद्देशून म्हणाला, हे वीरा, तू कोण आहेस? कोणाचा पुत्र आहेस? तुला येथे कोणी आणले? आम्हाला खरं खरं सांग. दोन्ही हात जोडून दीनवचनांनी आमच्या महाराजांची क्षमा माग, तरच तुझी सुटका होईल, अन्यथा तुला बंधनातच राहावे लागेल. ते ऐकून अनिरुद्ध उसळून म्हणाला, हे दुराचारी निशाचरा, हे दुसऱ्यांच्या उपकारावर जगणाऱ्या कुभांडा, तुला क्षत्रियांचा धर्म समजत नाही काय? युद्धातून पळून जाणे आणि प्राणरक्षणार्थ दीन होऊन शत्रूसमोर क्षमा याचना करणे या गोष्टी शूराला शल्यासारख्या बोचतात. जो वीर आहे तो युद्धांमध्ये मरण पत्करतो, पण हात जोडून शत्रूला कधीही शरण जात नाही. म्हणून माझ्याकडून असल्या भ्याडपणाची अपेक्षा करू नकोस. अनिरुद्ध विरोचित असे बरेच काही बोलला. ते ऐकून बाणासूर आणि कुभांडाला मोठे आश्चर्य वाटले. त्यांचा संताप अनावर झाला. त्याच वेळी सर्वांसमक्ष एक आकाशवाणी झाली. शिवभक्त बाणासुरा, तू बलीचा पुत्र आहेस, बुद्धिमान आहेस. तुझ्यासारख्याने क्रोध करणे उचित नाही, म्हणून जरा विचार कर. भगवान शिव सर्व प्राणीमात्रांचे ईश्वर आहेत, सर्वांच्या सर्व कर्मांना साक्षी आहेत, विश्वाचे स्वामी आहेत. चराचर जगत त्यांच्याच अधीन आहे. सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचा आश्रय घेऊन ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र या त्रिदेवांच्या रूपांनी तेच सृष्टीची उत्पत्ती, पालन आणि संहार करत असतात. ते नित्य, निर्गुण, निर्विकार, अविनाशी, सर्वांच्या पलीकडचे, सर्वांच्या अंतर्यामी वास करणारे आणि मायेचे अधिपती आहेत. त्यांच्या इच्छेने ते दुर्बळ आहेत तेही महाबलवान होतात. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तू सावध चित्ताने वाग. भक्तांचे पालन करणारे व अनेक लीला करण्यात चतुर असलेले शिवप्रभू तुझा गर्व लवकरच हरण करतील. ती नभोवाणी ऐकून बाणासूर भानावर आला. त्याने अनिरुद्धाचा वध केला नाही. त्याला तुरुंगात डांबून तो आपल्या अंतःपुरात गेला आणि मद्यपान करत बसला. इकडे कोठडीत बंद असलेल्या अनिरुद्धाला नागपाशांनी बांधल्यामुळे विषाचा फारच त्रास होऊ लागला. त्याला प्रियेचा विरहही सहन होत नव्हता. त्याने भगवती दुर्गा देवीला आर्ततेने हाक मारली. तो म्हणाला, हे देवी, तू भक्तांवर कृपा करणारी आणि दैत्यांना भय देणारी आहेस.
जगाची उत्पत्ती, स्थिती, लय करणारी आहेस. तू सज्जनांचा सांभाळ करणारी, त्यांचे परमकल्याण करणारी व शरण जाण्यास योग्य अशी आहेस. या आपत्काळी माझे रक्षण करू शकेल अशी तुझ्याशिवाय अन्य कोणीही नाही. हे जगदंबे, मी येथे सर्पांनी बांधला गेलो आहे, त्यांच्या दाहक विषाने जळतो आहे, माझे रक्षण कर. त्याची करुणा वचने ऐकून भगवती दुर्गेला दया आली. ज्येष्ठ कृष्ण चतुर्दशीच्या त्या गडद अंधाऱ्या रात्री ती काली रूपाने कारागृहात प्रकट झाली. तिने मुष्टिप्रहाराने कारागृहाचा लोखंडी पिंजरा तोडला. अनिरुद्धाचे नागपाश तोडून भस्मसात केले. त्याला कारागृहातून मुक्त करून उषेच्या अंतःपुरात नेले. त्याला अनेक आशीर्वाद देऊन ती अंतर्धान पावली. अशा प्रकारे शिवजींची शक्ती स्वरूप असलेल्या देवीच्या कृपेने अनिरुद्धाची मोठ्या त्रासातून सुटका झाली. आपल्या प्रियेला पाहताच त्याची विरह व्यथाही नाहीशी झाली. त्याला सुखरूप पाहून उषेलाही परमानंद झाला. ते दोघे एकमेकांच्या सहवासात आनंदाने रममाण झाले. अध्याय 53वा समाप्त.